Hello everyone, Chalk and Duster Update या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे स्वागत आहे. टी ई टी परीक्षा सक्ती, लाखो शिक्षकांची माहिती मागवली आहे. राज्यभरात किती शिक्षक आहेत, लाखो शिक्षकांचे वर शिक्षक असतील त्यांची सर्वांची माहिती मागवण्यात आली आहे. काय आहे पाहूया. आज तपशील सादर करण्याचे शिक्षण विभागाचे निर्देश आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर टी ई टी परीक्षा सर्व शिक्षकांसाठी बंधनकारक झाली आहे. त्यामुळे राज्य प्राथमिक शिक्षण विभागाने जिल्हा परिषद शिक्षकांची माहिती मागवली असून सोळा जानेवारीपर्यंत तपशील सादर करण्यास मागित सांगितले आहे. काल एक पत्र निर्गमित झाले आहे, ते आपण पुढे पाहूया. परंतु ही वर्तमानपत्राचे हे परिपत्रक आहे, वर्तमानपत्राचे हे एक कटिंग आहे आजची सोळा जानेवारी दोन हजार पंच सव्वीसची, ते आपण थोडक्यात पाहूया. त्यानंतर ते परिपत्रक शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो. पुढे पाहूया चला. सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निर्णयात देशातील सर्व शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य असल्याचे स्पष्ट केले आहे. या निकालामुळे राज्यातील शिक्षक भरती व सेवा शर्तीवर परिणाम होणार आहे. महाराष्ट्रात दोन हजार तेरापासून टी ई टी लागू केली आहे. त्यामुळे दोन हजार अकरा किंवा त्यापूर्वी सेवेत रुजू झालेल्या शिक्षकांना टी ई टी सक्तीची लागू करू नये अशी मागणी विविध शिक्षक संघटनांकडून सातत्याने करण्यात येत आहे. शिक्षकांचा दावा आहे की टी ई टी लागू होण्यापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांवर नव्या अटी लादू नये. या मागणीसंदर्भात सर्व शिक्षक संघटनांनी राज्याचे शिक्षण मंत्री यांच्याकडे निवेदन सादर केले असून दोन महिन्यापूर्वी आंदोलन केले होते. प्राथमिक शिक्षण विभागाचे संचालक शरद गोसावी यांनी पत्र पाठविले आहे. पाहूया पुढे काय आहे. शिक्षण अधिकाऱ्यांवर महत्त्वाची जबाबदारी. या फॉर्ममध्ये येतात पहिले ते पाचवी आणि उच्च प्राथमिक स्तरावर कार्यरत शिक्षक, दोन हजार अकरा पूर्वी व नंतर सेवेत रुजू झालेले शिक्षक, टी ई टी उत्तीर्ण, टी ई टीमधून सूट मिळालेले शिक्षक, तसेच वयोगटानुसार तपशील अशी माहिती मागवली आहे. ही संपूर्ण माहिती सोळा जानेवारीपर्यंत संबंधित जिल्हा शिक्षण अधिकाऱ्याकडे सादर करणे बंधनकारक असून विलंब झाल्यास जबाबदारी शिक्षण अधिकाऱ्यांची राहील असे स्पष्ट निर्देश संचालक शरद गोसावी यांनी दिले आहेत. या पत्रानुसार शिक्षण विभागाने दिलेल्या नमुना फॉर्ममध्ये टी ई टी संदर्भातील माहिती भरून पाठवण्याचे निर्देश आहेत. कालच किंवा परवा हे परिपत्रक निर्गमित झाले आहे, ते आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला पाहूया. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय, डॉक्टर एनी बेझंट मार्ग, मध्यवर्ती इमारत, पुणे ह्यांचे आहे. प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व. विषय पाहूया. सब्जेक्ट शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्यबाबत पुढील निर्णय घेण्याच्या अनुषंगाने आवश्यक ती माहिती उपलब्ध करून देण्याबाबत. उपरोक्त विषयाबाबतचे संदर्भीय पत्रान्वये शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्यबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी पारित केलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने संदर्भाधीन पत्रासोबत जोडलेल्या तीन स्वतंत्र नमुन्यात माहिती मागवण्यात आली आहे. सदर माहिती आपल्या स्तरावरून प्रमाणित करून शासनास तत् सत्वर सादर करावयाची असल्याचे सदर माहिती सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत संचालनालयास सादर करण्यात यावी. विलंब झाल्यास याबाबतची सर्व जबाबदारी आपली राहील याची गांभीर्याने नोंद घ्यावी. तर शिक्षक बांधवांनो, आपण सर्वांना जे टी ई टी पास आहेत त्यांनी सर्व आपली माहिती शिक्षण अधिकाऱ्याकडे जमा करायची आहे. विलंब करू नये. लवकरात लवकर आपण जर सी टेट किंवा महाटेट क्वालिफाईड असाल, पास आहात, तर ती माहिती आपण सर्वांनी शिक्षण अधिकारी कार्यालयास सादर करायची आहे. शिक्षक बांधवांनो, आपण सर्वांना जर असेच नवनवीन अपडेट पाहण्याकरिता आपला यूट्यूब चॅनल आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you. आप सबका हमारे यूट्यूब चैनल पर खैर मकदम करता हूँ. अगर आप हमारे यूट्यूब चैनल पर नए हैं तो चैनल को ज़रूर सब्सक्राइब करिए. कल परसों तेरह जनवरी दो हज़ार छब्बीस को एक परिपत्रक निर्गमित हुआ है, जो टीचर हजरात, जो असातिज़ा सी टेट किंवा महाटेट क्वालिफाइड है, उनके लिए ये परिपत्रक है, या जिसके पास अभी जो पास है उन्होंने अपनी मालूमात शिक्षण अधिकारी कार्यालय अपने अपने ज़िले में होता है वहाँ पर ये मालूमात जमा करना है, क्योंकि आगे जो भी टीचर हजरात क्वालिफाइड हुए हैं उनकी माहिती हर साल या छः महीने या साल को ये मालूमात ली जाती है. आप लोगों ने क्या मतलब टी टी पास की है या महा टी टी पास की, पेपर फर्स्ट की हो या पेपर टू की हो, जो भी इन्फॉर्मेशन है आपकी, जो भी मालूमात है वो आपने जल्द अज जल्द शिक्षण अधिकारी कार्यालय या जो भी आपके बी ओ है या उनके थ्रू या जहाँ से भी आपका ऑफिशियल वर्क होता है वहाँ पर अपनी इन्फॉर्मेशन आपने सबमिट करना इंतहाई ज़रूरी है, क्योंकि आज का आखिरी दिन है सोलह जनवरी दो हज़ार छब्बीस का. ये सब जिला परिषद के जो टीचर हजरात है उनका ये परिपत्रक उनके लिए निकला गया है, या जो भी सोसाइटी के टीचर हजरात हैं उनके लिए भी हो सकता है. मनपा का यहाँ पर कोई जिक्र नहीं किया गया है. तो जो भी टीचर हजरात है अपनी अपनी जो इन्फॉर्मेशन है आपके जो जो भी ऑफिस है वहाँ पर आप जमा कर सकते हैं. जल्द अज जल्द करिए, उसमें ताख़ीर ना करिए. चलो मिलिए मिलते हैं जल्द ही नेक्स्ट वीडियो में. तब तक के लिए खैर मकदम, अल्लाह हाफिज़.